आज राष्ट्रपुरुष श्रीमंत सुभेदार मल्हारराव होळकर यांच्या 332व्या जयंतीनिमित्त त्यांच्या जन्मगावी मुरुम ह्या जन्मगावी, तालुका फलटण, जिल्हा सातारा या ठिकाणी प्रचंड मोठा जयंती महोत्सव साजरा करण्यात आला होता. त्या निमित्ताने महाराष्ट्र राज्याचे सभापती आदरणीय राम शिंदे साहेब, त्यानंतर ग्रामविकास मंत्री जयाभाऊ गोरे, रणजितदादा निंबाळकर, श्रीमंत रामराजे निंबाळकर असे सगळेच अगदी फलटण तालुक्याचे आमदार सचिन पाटील कांबळे हे सुद्धा उपस्थित होते. उत्तमराव जानकर, महादेवराव जानकर असे RJ Rupnor असे सगळेच प्रतिष्ठित नागरिक महाराष्ट्रातून येथे उपस्थित होते. आणि त्यानिमित्ताने मुरुम ग्रामपंचायतीच्या माध्यमातून फलटण पंचायत समिती, पुणे, सातारा जिल्हा परिषद आणि महाराष्ट्र राज्य शासनाच्या माध्यमातून इथं प्रचंड मोठा अतिशय दिव्य भव्य जयंती महोत्सव साजरा करण्यात आला होता. त्यानिमित्ताने या ठिकाणी भव्य असं रक्तदान शिबिराचं आयोजन केलं होतं. या ठिकाणी अनेक भक्तांनी येथे रक्तदान शिबिरामध्ये सहभागी होऊन मोठ्या प्रमाणात रक्तदान दिलेलं आहे. याचा उद्देशच एक आहे की काहीतरी सामाजिक उपक्रम राबवले जायला पाहिजेत. जयंतीच्या माध्यमातून वृक्षारोपण झालं पाहिजे, रक्तदान शिबिरं झालं पाहिजे आणि हा समाजामध्ये एक वेगळा दिशा देण्याचं काम केलं पाहिजे, म्हणून मुरुम ग्रामपंचायतीच्या माध्यमातून हे करण्यात आलं. मल्हारराव होळकरांना शुभेच्छा देत असताना जयंतीच्या निमित्ताने आज या ठिकाणी करोडो रुपयाचा निधी सभापती राम शिंदे साहेब असतील, ग्रामविकास मंत्री जयाभाऊ गोरे असतील यांना मान्यता दिलेली आहे. त्यामुळे येणाऱ्या काळात महाराष्ट्रातलं अतिशय सुंदर ठिकाण मल्हार सृष्टी निर्माण करण्याचं काम खऱ्या अर्थाने ह्या भूमीमध्ये होणार आहे. त्यामुळे ह्या भूमीचं महत्त्व खूप मोठं आहे आणि येणाऱ्या काळात महाराष्ट्रातच नव्हे तर ह्या देशामध्येच नाही तर जगाला हेवा वाटेल अशा पद्धतीचं कामकाज ह्या भूमीमध्ये होईल अशी अपेक्षा आहे. धन्यवाद.